मोफत साडी वितरण या संदर्भात बघा, बऱ्याचशा लाडक्या बहिणीने विचारलं होतं की सर खरच मोफत साडी वितरण होणार आहे का किंवा सुरू झालेलं आहे का, आणि या न्यूजमध्ये म्हणजे मोफत साडी मिळण्याच्या या न्यूजमध्ये कितपत तथ्यता आहे आणि याप्रमाणे जर का मोफत साडी मिळणार असेल तर कुणाला मिळणार आहे, कधी मिळणार आहे आणि त्यासाठी काय करावं लागणार आहे वगैरे वगैरे सर्व गोष्टी या छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मात्र तुम्हाला नेहमीप्रमाणे माहिती आहे, आपल्या या चॅनलवर खात्रीलायकच अपडेट दिले जाते, कुठल्याही पद्धतीची फेक अपडेट दिल्या जात नाही, त्यामुळे व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, पहिला मुद्दा की मोफत साडी वितरणाच्या संदर्भात मोफत साडी वितरणाच्या संदर्भात राज्य शासन एक साडी जी आहे लाडक्या बहिणींना, म्हणजेच ज्यांच्याकडे आता लाडक्या बहिणींमध्ये पण कोणत्या लाडक्या बहिणींना या संदर्भात पण मी बोलणार आहे, कोणत्या भगिनींना जो आहे ज्या आहे की या प्रकारची साडी जी आहे मोफत साडी मिळणार आहे या संदर्भातली जी न्यूज आहे ही खरी का खोटी एकदा आपण समजून घेऊयात. पहिल्यांदा तर लक्षात ठेवा, सुरुवातीलाच सांगतो आहे की मोफत साडी वितरणाच्या संदर्भातली जी काही न्यूज आहे तर ती विविध वृत्तपत्राला तर पण आलेली तर आहेच, परंतु एक गोष्ट आपण इथे समजून घ्यायची आहे. बघा, रेशन कार्ड दुकानामध्ये जे आहे आता जे आहे मोफत साडी वितरण जे आहे होणार आहे अशा प्रकारच्या अपडेट तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पाहिले असताना आपल्या चॅनलच्या कमेंट्स बॉक्समध्ये प्रचंड लाडक्या बहिणीने विचारलं होतं की सर खरंच मोफत साडी मिळणार का, तर त्या संदर्भात तुम्हाला सविस्तर अगदी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पण एक गोष्ट तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय की ही न्यूज हंड्रेड पर्सेंट जी आहे खरी आहे, कोणत्याही पद्धतीचे त्याच्यामध्ये फेक नाही आहे. मोफत साडी जी आहे बऱ्याचशा ज्या लाभार्थ्यांना मिळणार आहे त्या लाभार्थी कोण असणार आहेत, कुठे मिळणार आहे वगैरे वगैरे आता आपण पटपट पटपट जे आहे तुमच्या मनामधले जे प्रश्न आहेत तर ते क्लिअर करूयात. पहिलं तर आपण पहिला प्रश्न, कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, पहिला अगदी महत्त्वाचा प्रश्न, सर्वांना पहिल्यांदा महत्त्वाचा प्रश्न क्लिअर करतो आहे. कोणत्या लाभार्थ्यांना जे मोफत साडी मिळणार आहे, राज्य शासनाकडून मोफत साडी कोणत्या लाभ लाभार्थ्यांना मिळणार आहे, तर लक्षात ठेवायचं आहे रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. जर एखाद्या भगिनीच्याकडे एखाद्या भगिनीकडे जर रेशन कार्ड असेल आणि विशेषतः करून पिवळे रेशन कार्ड जर असे असेल, मग आता एखादी लाडकी बहीण अशी असू शकते की तिच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे, तर त्याही लाडक्या बहिणीला जे आहे या प्रकारची मोफत साडी मिळणार आहे. त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही. आणि कधी सुरू झाले का, म्हणजे वितरण सुरू झालं आहे का, नसन झालं तर कधी मिळणार आहे एक्झॅक्टली, किती दिवस वाट पाहावी लागणार आहे वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये या संदर्भात शासनाने जी आर पण काढला होता बघा. आणि हे काय आत्ता पहिल्यांदाच घडायला नाही, मोफत साडी देण्याच्या संदर्भात एका टप्प्याचं वितरण पण झालेलं आहे. आणि आता या संदर्भात आता नवीन साड्या वितरणाचं जे काही आहे म्हणजे वितरण कधी होणार त्या संदर्भात बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा जिल्ह्यांना अशा प्रकारचा स्टॉक केलेला पण आहे, काही ठिकाणी वितरण पण झालेलं आहे, त्याबद्दल मी बोलणार आहे. अपडेट तुम्हाला व्यवस्थित सुदृढ म्हणजे एकदम सविस्तर सांगणार आहे.
जर समजा तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर तुम्ही अंत्योदय योजनेच्या लाभार्थी आहेत का? अंत्योदय योजना म्हणजे ज्याद्वारे तुम्हाला रेशन मिळतं त्या योजनेच्या तुम्ही लाभार्थी आहेत का? जर तुम्ही या योजनेच्या लाभार्थी असताना अंत्योदय योजना तर तुम्हाला शंभर टक्के जे आहे मोफत साडी मिळणार आहे. किंवा पिवळे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला जे आहे रेशन कार्ड जर अशा प्रकारचं असेल तर तुम्हाला काय मिळणार आहे? मोफत साडी. म्हणजेच लाडकी बहिणीकडे जर एखादी लाडकी बहीण जर का अंत्योदय योजनेची लाभार्थी असेल किंवा पिवळे रेशन कार्ड असेल तर त्यांना ही मोफत साडी मिळणार आहे. पण आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना असा पण प्रश्न पडला असेल की मोफत साडीसाठी काय करावे लागणार? मग मोफत साडीसाठी ॲज सच कोणत्याही पद्धतीने काहीही करायची गरज नाही. बघा, मोफत साडीसाठी काय करावे लागणार? सदर लाभार्थींना अंत्योदय योजनेचे लाभार्थी ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना मोफत साडी मिळणार आहे राज्य शासनाकडून. हे बघा, एक कार्ड एक लाभार्थी एक साडी. म्हणजे जर समजा तुमच्याकडे कुटुंब म्हणजे कुटुंबाचं आपलं रेशन कार्ड असतं बरोबर, तर त्या रेशन कार्डमधल्या फक्त एकाच लाडक्या बहिणीला मिळणार आहे एकच साडी, हे लक्षात ठेवा. म्हणजे एक कार्ड एक लाभार्थी आणि एकच साडी मिळणार आहे. आणि या वर्षामध्ये पण वितरण होणार आहे, पुढच्या वेळेस पण वितरण होणार आहे, त्यावेळेस पण मी तुम्हाला अपडेट देईल. पण आता सध्या तुम्हाला जर का तुमच्यापैकी बघा बरेचशा अशा लाभार्थी आहेत त्यांना माहीतच नाही या संदर्भात, तर त्यांना खास करून ही अपडेट देत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही तुमच्या रेशन कार्ड दुकानदाराला पण विचारू शकता की आम्हाला जी मोफत साडी मिळणार होती तर त्या संदर्भात माहिती घेऊ शकता. आता त्या संदर्भात मी तर आला की तुम्हाला माहिती देणारच या व्हिडिओमध्ये. दुसरा प्रश्न, मोफत साडीचे वितरण कोणाद्वारे केले जाणार आहे? तर कुणाद्वारे केले जाणार आहे? तर पहिल्यांदा सांगतो कोण तुम्हाला मोफत साडी देत आहे, राज्य शासन. या संदर्भात यापूर्वी जी आर पण काढला होता, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत या प्रकारची योजना जी आहे ही चालू राहणार आहे. मोफत साडी देण्याची गोरगरीब ज्या काही लाभार्थी आहेत, माता भगिनी आहेत, त्यांना मोफत साडी जी आहे मला वाटतं त्या साडीची किंमत अंदाजे बघा एक साडेतीनशे चारशेच्या किंवा त्यापेक्षा त्याच रेंजमध्ये असावी, परंतु इथं किंमत जे स्पष्टपणे मेन्शन केलेलं नाही, पण हे आपण इथं लक्षात घेतलेली आहे की बाब लक्षात घेणं गरजेचे आहे की या प्रकारची जी काही मोफत साड्यांचा जो स्टॉक आहे तर तो अन्न पुरवठा विभाग जो आहे ज्याद्वारे रेशन दिलं जातं बघा, तर त्या विभागाच्या द्वारे तो स्टॉक पुढे पण फॉरवर्ड करण्यात आलेला आहे, म्हणजे पुढे पाठवण्यात पण आलेला आहे. म्हणजेच प्रत्येक रेशन कार्ड दुकानदार जे आहेत त्यांच्याकडे राज्य शासनाकडून जे आहे मोफत साड्या ज्या उपलब्ध करून दिल्या जातील आणि ह्या तुम्हाला मोफत साड्या रेशन कार्डच्या दुकानदाराकडे उपलब्ध असतील. तिथे ई पॉस मशीन जे असेल त्याला तुम्ही बायोमॅट्रिक केल्याच्या नंतर म्हणजे थंब दिल्याच्या नंतर तुम्हाला त्या पद्धतीने तिथे जे आहे तुमची नोंदणी केल्या जाईल आणि मग फायनली तुम्हाला जे नोंदणी म्हणजे साडी तुम्ही नेली आहे या पद्धतीने. त्यामुळे वेगळी काही कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरायची गरज नाही, कुठल्याही प्रकारची नोंदणी करायची गरज नाही, काही नाही काही नाही काही नाही. एक रेशन कार्ड, पिवळं रेशन कार्ड किंवा तुमच्याकडे अंत्योदय योजनेचे लाभार्थी असताना तर तुम्हाला ही साडी एका कुटुंबातील एकाच स्त्रीला मिळणार आहे, एवढं तुम्ही मात्र लक्षात ठेवा. कुठून मिळणार तर रेशन कार्ड दुकानदार देणार, त्यांना कोण देणार, राज्य शासन देणार. तुम्हाला त्यासाठी काही पैसे द्यायची गरज आहे का? अजिबात पैसे द्यायची गरज नाही. सर्व मुद्दे क्लिअर होत आहेत का तुम्हाला? आणखी काही तुमच्या मनामधले मुद्दे आणखी क्लिअर करतो बघा. मोफत साडी वितरण कुठे असणार आहे?
म्हणजे तुम्ही असं म्हणाल की कोणत्या जिल्ह्यामध्ये असणार आहे सर, आमच्या जिल्ह्यामध्ये आहे का, त्यांच्या जिल्ह्यामध्ये आहे का, या लाडक्या बहिणीच्या जिल्ह्यामध्ये आहे का, किंवा या लाभार्थींना या महिला लाभार्थींनाच मिळेल का वगैरे वगैरे, कोणत्या जिल्ह्यामध्ये, तर संपूर्ण महाराष्ट्रभर जी आहे ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला एक साडी मोफत दरवर्षाला मिळणार आहे, पुढे पण भविष्यात मिळणार आहे. त्या संदर्भात पण आपण नक्कीच जे आवाज उठवूयात, त्या संदर्भात कोणीही काही काळजी करायची गरज नाही. पण तुर्तास एक लक्षात ठेवा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः करून शहरी भागामध्ये जर का तुमच्याकडे रेशन कार्ड अंत्योदय योजनेचे तुम्ही लाभार्थी असताल तिथे पण मिळणार आहे. ग्रामीण भागामध्ये जर का अंत्योदय योजनेचे लाभार्थी असताल तर तिथेही मिळणार आहे. हाही प्रश्न क्लिअर झाला असेल. कधीपर्यंत मोफत साडी मिळण्याची शक्यता आहे? आता शक्यता आहे म्हणल्याच्या त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट सांगतोय, सव्वीस जानेवारीपासून मोफत साडी वितरणाला सुरुवात पण झालेली आहे. मोफत साडी वितरणाला सव्वीस जानेवारी एक दोन हजार पंचवीसपासून वितरणाला सुरुवात पण झालेली आहे, पण सर्वच ठिकाणी जे आहे या प्रकारच्या साड्या मिळाल्या नाहीत, ही ही बाब आपण इथे समजून घेणं गरजेची आहे. म्हणजे सव्वीस जानेवारीपासून जरी या वितरणाला सुरुवात झाली असेल तर पूर्वी काय म्हणण्यात आलं की होळीपर्यंत जे आहे बऱ्याचशा ज्या लाभार्थी आहेत, मग त्यात लाडक्या बहिणी पण आहेत, तर त्यांना या प्रकारच्या साडीचं वितरण होईल. परत सांगतो आहे, एका रेशन कार्डमधल्या एकाच जे आहे सदस्याला, एकाच महिला व्यक्तीला जी आहे साडी मिळणार आहे, सर्वांना नाही. ही बाब मी तुम्हाला परत परत सांगायलो आहे. होळीपर्यंत मिळणार असं म्हणलं गेलं, परंतु होळीला जी काही आहे वितरण जे आहे बऱ्याचशा लाभार्थ्यांना झालं नाही, तर आता अक्षय तृतीयाचं जे आहे मुहूर्तापर्यंत तरी या साड्या देणं अपेक्षित आहे. मात्र तुमच्यापैकी कोणीही काही काळजी करायची गरज नाही, कारण अक्षय तृतीया जे आहे ते त्या ते आहे तीस एप्रिलला. जर समजा तीस एप्रिलपर्यंत जरी काही आणखी लाभार्थ्यांना, कारण स्टॉक गेलेला आहे, प्रत्येक जिल्ह्याला स्टॉक गेलेला आहे, काही काही जिल्ह्यांचं वितरण पण झालेलं आहे, काही काही ठिकाणी मिळालेले पण आहेत. पण एक गोष्ट इथे लक्षात ठेवण्यासारखी ही आहे की जर समजा तर आपल्याला आता तुर्तास जर या आठवडाभरामध्ये, कारण आताच्या वातावरणानुसार जर का थोडं मागं पुढे झालं, मात्र येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला कन्फर्म जे आहे मोफत साडी कुठलाही एक रुपया न देता तुम्हाला स्वतः राज्य सरकार जे आहे रेशन कार्ड दुकानदाराच्या कडे या प्रकारच्या साड्या साड्या ज्या आहे उपलब्ध करून देणार आहे. तुम्ही तिथे ई पॉश मशीनला जे आहे थंब केल्याच्या नंतर तुम्हाला ती साडी मोफत मिळणार आहे. त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही. आणि ही जी काही न्यूज आहे ही हंड्रेड पर्सेंट खरी होती. या संदर्भात कोणाच्याही मनामध्ये काही शंका कुशंका असायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही जरी अडचण असेल, तुम्हाला कुठलाही प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल आणि त्या प्रश्नाचं उत्तर जर मी आता एवढं डिस्क्रिप्टिव्ह तुम्हाला एकदम सविस्तर जे आहे बघा ना, तुमचे सर्व प्रश्न घेतलेले आहेत मी, एवढ्या डिटेलमध्ये तुम्ही सांगा, कोणतरी तुम्हाला सांगतंय का बरं? हा, एवढ्या डिटेलमध्ये फक्त सांगणारं चॅनल आपलं आहे. आपल्या याच चॅनलवर जे आहे अशा प्रकारच्या अगदी सविस्तर जे आहे विश्लेषणात्मक माहिती तुम्हाला दिली जाते, अभ्यास करून तुम्हाला व्हिडिओ बनवले जातात. असं नाही की धर व्हिडिओ बनव धर व्हिडिओ बनव, प्रत्येक व्हिडिओ जे आहे संपूर्ण ज्याचा अभ्यास केला जातो आणि त्यानंतर व्हिडिओ बनवला जातो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला आतापर्यंत जर साडी मिळाली नसेल तर कोणीही काही काळजी करू नका, कारण सध्याच्या वातावरणानुसार जर पुढे अक्षय तृतीयाला खरं तर मिळणार होत्या आणि मी त्या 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 या अनुषंगाने तुम्हाला या संदर्भात अपडेट पण देणार होतो, पण थोडे पुढे बी गेले तर काय फरक पडणार नाही. पण मात्र तुम्हाला मोफत साडी अंत्योदय योजनेचे लाभार्थी असताल तर नक्की मिळणार आहे, कुणाच्याही मनामध्ये काही शंका घ्यायची गरज नाही.
व्हिडिओच्या संदर्भात काही जर तुम्हाला किंवा या संदर्भात स्कीमच्या संदर्भात काही अडचण असेल, व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.